तर एक लक्षात घ्या, तुम्हाला खरं सांग सचिन, आपण प्रत्येकाला, माझ्या इथं बसलेल्या प्रत्येकाला एक विनंती आहे, आपले कार्याध्यक्ष शहराचे सदर चळवळीचे टेंडर ज्यांनी परमनंट घेतलेलं आहे, मला तर वाटतं congreesची सत्ता आल्यावर सुद्धा हे आंदोलन चालू ठेवते आणि ठेवलंच पाहिजे. का संघटना संघटना, पक्ष पक्ष आहे. आपलं संघटनेचं पक्षाचं काम निर्भीडपणे मुद्दे मांडत राहणार, अठरा पगड जाती धर्मासाठी लढणार, लढण्याची मानसिकता आपण प्रत्येकानं कायमस्वरूपी ठेवलीच पाहिजे. लढायची मानसिकता ठेवल्याशिवाय आणि जिंकल्याची जिंकण्याची मानसिकता ठेवल्याशिवाय आपण लढूही शकणार नाही आणि जिंकूही शकणार नाही. आपलं आराध्य दैवत छत्रपती श्री शिवराय रायरेश्वरात पहिल्यांदा दहावी सवंगडी घेऊन स्वराज्याची शपथ घ्यायला गेलते. रक्ताचा अभिषेक करून त्यांनी शपथ घेतली. त्यावेळेस त्यांचं स्वराज्य होतं का? होऊ शकेल असं लोकांना वाटत होतं का? कारण एवढे मोठे सत्ता आणि दहावीस जण जंगलातल्या महादेव मंदिरात जाऊन पोरं पोरं ती महादेवाला अभिषेक करतात आणि स्वराज्य स्थापन करू म्हणतात. कसला दुर्दम्य आत्मविश्वास होता. तो आत्मविश्वास आपल्या प्रत्येकाच्या हृदयात पाहिजे. आपल्याकडे तर लय मोठी पुण्य आहे, त्याच शिवरायाचे आशीर्वाद आपल्याला आहेत. सगळ्या महापुरुषाचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, महात्मा फुलेंचे, शाहू महाराजांचे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे, संत ज्ञानेश्वर तुकारामाचे, नामदेवाचे, महात्मा बसवेश्वराचे, सगळ्या महापुरुषाचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत. कारण त्यांच्या विचारावर चालणारा एकमेव पक्ष congreesच आहे. ही हिंदुत्व हिंदुत्व म्हणते, पसायदान पसायदानात जी आहे ती congrees जगते. आपण ज्ञानेश्वराचे आपण वार करायचे, पसायदानाच्या विरोधातले ते शिवरायांनी अठरा पगड जाती धर्माचं स्वराज्य स्थापन केलं. शिवरायाचे विचार घेऊन अठरा पगड जाती धर्माला सोबत घेऊन चालणारे आपण आहोत. समाजा समाजात द्वेष पसरवणारे शिवरायाच्या विचाराच्या विरोधातले विचाराचे दुश्मन ते आहेत. प्रत्येक महा मला सांगा, ह्याच लोकांनी सगळं छळलेलं आहे ज्ञानेश्वराला, तुकारामाच्या गाथा ह्याच लोकांनी बुडवलेले. आपण त्या सगळ्या महापुरुषाचे वारसदार आहोत. मग एवढं असताना का बरं पडलो असाही प्रश्न कुणाच्या मनात येईल? बरोबर आहे, येईल का? बरोबर आहे का नाही? मग सगळं असताना राम वनवासाला का बरं गेलता? बरं, रामच वनवासाला गेलता कधी? रावण मंदोदरीला घेऊन वनवासाला गेलता? नाही. पांडवच वनवासाला गेलते, कधी दुर्योधन कौरव वनवासाला गेलते का? कारण इतिहास साक्ष आहे. मला सांगा, हजरत मोहम्मद पैगंबरालाच विरोधाचा त्रास झाला. पहिल्यांदा चुलत्यानेच दगड मारला, चुलत्याला पैगंबरांनी का मारले? म्हणजे धर्म कुठलाही असू द्या, परंतु सत्व परीक्षा ही सत्याची असते, ग्लानी ही धर्माला येत असते, सत्यालाच परीक्षा द्यावी लागत असते. आपण congrees आणि congreesचा विचार सत्य असल्यामुळे गेल्या दहा वर्ष बारा वर्षापासून ग्लानी आलेली आहे आणि त्या ग्लानीतून बाहेर काढण्यासाठी जगाच्या भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा भारत पायी कोण चाललं? प्रभू रामचंद्र. त्यांच्यानंतर कोण चाललं? शंकराचार्य. त्यांच्यानंतर कोण चाललं? स्वामी विवेकानंद. त्यांच्यानंतर कोण चाललं? महात्मा गांधीजी. आणि या चौघाच्या नंतर भारत उभा आणि आडवा जर पायी कोण चालून लोकांचे दुःख आणि अडचणी समजून घेतले असतील तर त्या मर्दाचं नाव आहे राहुल गांधी. आणि त्यांच्या त्यांच्याच पक्षात काम करायला आपण त्यांच्या विचारावर त्यांच्या नेतृत्वावर काम करलो. आज भले भले पियत असताना नुसतं टी शर्ट वर दहा लाख वाल्या कोटला रेडी झालाय.
ह्या मर्द नेत्याचे आपण कार्यकर्ते आहोत. एक लक्षात घ्या, आपलं काम आहे पहिलं आपल्या मनात विश्वास जागृत करा की आपला जिल्हा परिषदला विजय होणार आहे, latur जिल्हा परिषदवर काँग्रेसचा तिरंगा फडकणारच आहे. आणि हे काम करत असताना एकमेकाला समजून घेऊन, एकमेकाला पूरक मदतीचं, एकमेकाचं प्रोत्साहन वाढवणार. समजा संजू ड्रेस घालून टकाटक होऊन आला आणि कुठलं तरी एक बटन लावायचं राहिलं असेल, किंवा कधी कधी काय होतंय आपल्याला कपडे घालून बाहेर आल्यावर कळतंय इथं कुठं छिद्र पडलेलं राहतंय, फाटतो ना. बरं खादीचे कपडे तर लवकर फाटतात, पण कुठं फाटले कळत नाही आणि लॉन्ड्रीवाले कोणी सांगत नाही का करायचं नाही, त्याचे पैसे घाट करायचे राहतात ना का. आणि ते फाटलं, मग आपण आपल्या माणसाला कोपऱ्यात घेऊन सांगायचं का चौकात फाटले घालून येणारे म्हणायचं. मग आपली एकमेकाची जर काही चूक वाटली, काही बरोबर वाटलं तर कोपऱ्यात घेऊन एकमेकाला समजावून सांगू. कारण कुटुंब म्हणून चालायचंय ना, विजयापर्यंत जायचंय ना. सार्वजनिकरित्या पक्षहिताला बाधा येईल असं जिंदगीत कोण कुणासोबत बोलायचं नाही, लक्षात ठेवा. ठरलं का? वाजवा काय म्हणजे आता पक्क ठरलंय. आणि कसं आहे मित्रा, एक लक्षात घ्या, एक तर आपली दुश्मनी आहे दुनियाच्या चंद्रिया लोकांसोबत, पिढ्यान पिढ्यापासून ती लय शाणे लय पुढले, कसं लोकांना येण्यात बघत बघत काढावं त्यांना पण माहित आहे. आणि आपण कळकट मळकट राकट शेतकरी कष्टकरी कामगाराची अवलाद आहोत, गोरगरिबाचं आपलं रक्त आहे आणि आपल्याला वाट काढू देतात काही लवकर. हे चालाकी छक्के पंजे करणाऱ्या त्या छक्क्या पंजाला उत्तर देण्यासाठी आपल्याला एक जीव म्हणजे एक जीव राहिला पाहिजे. आणि तो एक जीवपणा, एक जन्सीपणा. आणि सगळे मला सांगा एका सर्कल मध्ये तिकीट किती एक किती जणांना देव फाडून तुकडे करून देऊ काय चार पाच जणांना देता येते का नाही? मग कोण का होणार एक तर कटर आता मला तुमचं पटलं, कारण तुम्ही काय म्हणलो, मग ते नवीन माणसं द्या. तर यायच्या आधी सकाळी बाबळगाव मध्ये भैयानी असं सांगितलं की काल काल तुम्हाला म्हणली, काल सगळ्या सन्मान्य पदाधिकाऱ्यांच्या समोर सुद्धा काल सुद्धा ती गोष्ट झाली, आज सकाळी झाली. साठ टक्के फ्रेश चेहरे देऊ म्हणले. मग नेतृत्व संधी द्यायला तयार आहे, नेतृत्व आपल्याला ताकद द्यायला तयार आहे. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू का, भैया मंत्री होते तेव्हा बी त्यांनी आल्यावर दहा पंधरा गाड्या ताफ्यात राहायच्याच, आता बी आल्यावर राहत्यातच. त्यांची पुण्याईन काम एवढं मोठं आहे की सत्ता कुणाची बी असल्या तर ताफा त्यांचा कमी होत नाही. मग मला सांगा भावांनो, आज तरीही जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांनी कार्यकर्त्यासाठी तुमच्या आमच्यासाठी स्वतःला झोकून द्यायला तयार आहेत, त्यांनी मेहनत करायला तयार आहेत, त्यांनी सर्व प्रकारची ताकद लावायला तयार आहेत. आपली बी तशी तयारी पाहिजे ना. कोणी बी काही करायचं तर रेसच्या घोड्यावरच लावतंय की बशा बैलावर कोण काही लावतंय का? आपल्यात तसं करंट पाहिजे आणि करंट खुमखुमी असल्याशिवाय स्वराज्य स्थापन होत नाही. क्रांती करंटबाज लोक करू शकतात, बैल क्रांती करू शकत नाही. करंट ठेवा, तेज तर्रार राहावा. लक्षात घ्या, आता congrees पक्ष कुणाची वाट बघणार नाही. फलाना डेंगूजी आहे आणि ती डेंगूजी आल्यावर बघू. हा डेंगूजी घरात झोप. ज्यानं तासाला मरायला तयार आहे, ज्यानं मेहनत करायला तयार आहे, त्याला घेऊन congrees पक्ष अठरा पगड जाती धर्मातील गोरगरिबाला सर्वसामान्याला कष्ट करायला न्याय देण्याची भूमिका घेऊन पुढे जाणार आहे. पुन्हा वाचून congrees पक्ष रोखणार नाही. आणि त्या उमेदीनं आपण सगळेजण मिळून हा एक आदर्श विचार आहे, हा ईश्वरी विचार आहे, हा भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णाने सांगितलेला विचार आहे, सगळ्यांना घेऊन चालण्याचा विचार हा ईश्वरी विचार आहे, हा पुण्याचा विचार आहे, हा पवित्र विचार आहे. आता पवित्र विचाराचा तिरंगा, ज्या तिरंग्यासाठी हजारो लोकांनी बलिदान दिलं, लाखो लोकांनी बलिदान दिलं, ज्या तिरंग्याकडे बघून दिलं, तोच तिरंगा आम्हाला जिल्हा परिषदेवर फडकवायचा आहे. एवढा संकल्प करूया, औसा नगरपालिकेवर फडकवायचा असा संकल्प करूया आणि सतत भेटत राहू द्या राहूया. आता ताणून राहायचा माणूस मिळाला मला.
आता ही काही सुख लागू देत नाही, माहित राहू द्या. आज गोड गोड बोललेल्या पण माणूस सुखाचा कुणाला कुणाला सुखाचा नाही. ज्यांनी आळसी डुप्लिकेट आहे त्या माणसाचा सुखाचा, ज्यानं तासाला मरणारा मेहनत करणारा माणूस आहे त्या माणसाला मात्र त्यांची निश्चित मोठी मदत होणार आहे. आता पदाधिकारी व्हायची इच्छा व्यक्त करणाऱ्यांनी इच्छा करणाऱ्यांनी अहो आपले लोक बरेच जण पद घेतात, वीस टिकार सुद्धा छापत नाही, लेटर पॅड छापत नाही, घी चुकणार त्याचा नाद. बरं ती लेटर पॅड छापावं, आपापल्या भागातलं काही निवेदन द्यावं, काही दिसत नाही, डोळ्यात काही गेल्यावर राहतंय, माती पडते का? काहीतरी आंदोलन करावं लागेल नाही. नुसती तुम्हाला सांगतो, आपल्या गल्लीतली लाईट बंद आहे, आता दिवाळी येऊ लागली, एवढं आहे का गल्लीत अंधार आहे? एकटाच जाऊन ग्रामसेवकला निवेदन द्यायचं. ज्या ज्या गावात आपली ग्रामपंचायत नाही, गल्लीत अंधार आहे, तिथं सगळ्या गल्लीतल्या लोकांच्या सह्या घ्यायच्या, एवढ्या लाईट लावून देतो तुम्हाला. करा सही बघू कशी लावत नाही ग्रामपंचायत, मी लावून देतो. काय असं म्हणून सह्या घ्या, नेऊन ग्रामपंचायतला निवेदन द्या. गावातल्या एका पेपरवाल्याला काटा एवढी बातमी दे का मला, कधी माझी बातमी आणली एवढी दे, ते देतोय. तुम तुमच्या जीवाला मला पेपरला फोटो आली, नाव आलं, आनंद राहतोय. आणि ग्रामपंचायतला त्या ठिकाणी तुमच्या दबावामुळे तेवढ्या लोकांच्या सह्या असल्यामुळं तिथं लाईट लावायची वेळ येते. लाईट लावताना तिथं जाऊन थांबा, इकडून पुढे इकडून इकडून काय तर असं करा, असं असं काय हा, आणि याला बघायचं लावू ना तुम्ही सही दिलं म्हणून लावलो काय मग ती काय म्हणतात, बा बा किशोर चांगला भारी हो, मला पंचायतवाले लावण्या गेलते, किशोरनं लावून दिला, जस काही किशोरनं सोयाबीन इकूनच लावून दिला. पण लोकांची भावना संघर्ष मांडण्याची जर आपली तयारी असेल तर शंभर टक्के न्याय मिळतो. बाबा मरेंगे दशम्या खाएंगे, पदयात्रा करायची राहुल गांधींनी, संघर्ष करायचा अमित भैयानी, आणि ज्या ज्याला गरज आहे त्यांनी. आम्ही फक्त मतदान करू, पूल चालल्यावर बघू. कळलं का? नुसती पुलची झाल्यावर जमत नाही. असं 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 स्वराज्य होणार नाही. हे राज्य आपलं आहे, हे अठरा पगड जाती धर्माचं गोरगरिबाचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला एकमेकाचं जीव बी घ्यावं लागल, एकमेकाला साथ बी द्यावं लागल, जीवाला जीव द्यायची तयारी ठेवावं लागल, तर आणि तरच आपल्या स्वाभिमानाचं राज्य आपण आणू शकता भावानो. बाकी आणि एक लक्षात ठेवा, माझं नाव अभय आहे.
उघडू देत नाही. आणि ज्यांनी कोणी विचारले होते मला तिथं की फलाने आमदारच्या विरोधात, आणि तू प्रश्न रमेश आप्पाच्या विरोधात विचारतो सर, मी उत्तर कुणास देऊ? जेव्हा कोण प्रश्न विचारेल किंवा पक्षाचं धोरण असेल, कोण आमदार बीमदार मी मुख्यमंत्र्याला गिनत नाही काय, आणि प्रश्न न विचारता बोलले येड म्हणते. माझं परीक्षण करण्याच्या भानगडीत तुम्ही जाऊ नका. तुम्ही कधीच डोक्यात गैरसमज येऊ द्यायच नाही. आडवं येईल त्याला शिंगावर घेतल्याशिवाय मी राहणार नाही. उजळल तिथं उजळल या मानसिकतेचा माणूस आहोत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं तुम्ही आजमावून बघा, अर्ध्या रात्री कोण कुठेही बोलविल तर त्याच्या संकटाला हजर राहायची माझी तयारी आहे. आणि न बोलविलता मी झोपलतो आणि तू आलाच नाहीस आतापर्यंत, तुझं डबल जेवण होतं काय याला? आणि कधी आता आज मला सांगा, ही एवढा मोठा संघटनात्मक कार्यक्रम आहे, आज मला जर कुणी फोन केला आणि ही आताच्या आता म्हणलं कसं जाऊ शकतं? तसंच कालही दिवसभर सगळे प्रभारी होते, काल दिवसभर सगळा काँग्रेस बस, रात्री सगळे परत जाईपर्यंत दिवस सगळा उसत नव्हती. त्याच्यामुळं निवांत. बर, मी कधी कुणाला पीव्हीआरला गाठ पडला का? आपल्याला टाइमपासचा नादच नाही. त्याच्यामुळं तुम्हाला जीवाला जीव द्यायला तुमच्या खांद्याला खांदा लावून, आता ही सरवडीचा भाऊ मला तुम्ही आले का भाऊ, तू मला बोलू का, तुझ्या इथं येऊन गटर साफ करायला तुझ्या बरोबर तयार, पण न बोलवता मला स्वप्न पडल्यावर येतो, पण स्वप्न बी नाही बोलवलं नाही, कसं येऊ? त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या, मी तुमचा तुमच्यावर रुबाब करायसाठी नाही, मी तुमचा मालक नाही, मी तुमचा सेवक आहो, मी तुमचा भाऊ आहो. तुमच्यासाठी तर जीवा बरं मी ही नाही बरं, मी अपमान बी करत नाही ना अपमान सोसून बी घेत नाही, मला जमत नाही, मी केल्यावर बोला की. त्याच्यामुळं तुमच्या भावनेचा आदर करण्यासाठी तुमचा मान सन्मान तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या सर्कलमध्ये तुमचा मान सन्मान वाढवण्यासाठी हा अभय साळुंकेचा जन्म. माझ्याच कुण्या भावाचा कमीपणा करण्यासाठी माझा जन्म नाही, आयुष्यात मी फक्त आणि फक्त तुमचा मोठेपणा करण्यासाठी जन्मला, एवढा विश्वास ठेवा आणि एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.